नमस्कार भावांनो, मी pajjavlogs आणि मी आज नांदणीमध्ये आलो आहे. आणि नांदणीमध्ये यायचं माझं कारण असं आहे की खूप जण असं म्हणत होते की नांदणीच्या गावातल्या लोकांच्याकडनं माधुरी हत्तीचे असं संगोपन नीट केलं जात नाही. माधुरी हत्तीनीचं का नाही या ठिकाणी संगोपन कसं केलं जात होतं आणि 17 एकर खास माधुरीसाठी चरायला म्हणजे राखीव जागा ठेवलेली इथल्या गावाच्या लोकांनी, ते पण तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आणि माझा मित्र पण आला. अभि, काय म्हणतोस?
काय नाही बघ.
तुझं काय मत आहे याबद्दल?
काय लोक लय काय काय अफवा उठवाल्यात, साखळी डांबून ठेवत होते किंवा संगोपन इथं नांदणीच्या मठात संगोपन व्यवस्थित होत नाही माधुरीचं असं म्हणत होते, पण तसं काय नाही आहे. तुम्हाला सगळं पाठीमागचं ह्याच्यात चित्र काय आहे ते माहीत नाही, ते आता मी तुम्हाला दाखवतो. 17 एकर राखीव जागा आहे किंवा संगोपन तिला राहायची व्यवस्था त्यांनी कशी केलेली होती ते सगळं बघूया आपण आता.
चल मग. तुम्ही कसं काय आला तसं इकडे?
आम्ही माधुरी हत्तीचं ते वंतारा विभागाला नेलेलं, पण त्यासाठी इथं काय होतं, त्याची सोय होत होती की नाही?
हां,
इथं सोय होत होती.
इथं सोय होत होती सोडा. काय ते सोशल मीडियावर काय केल्यात लोक मुद्दाम ना अफवा उठवल्यात. इथं 17 एकर जागा होती हो त्याची चरण्याची.
होय.
परत त्यांनी कसं तलाव सोडल्या, तिथं आमच्या इथं नदी आहे, ते नदी पण दाखवतो आज सगळ्या पब्लिकला का नाही. चला भेटूया परत.
होय, नदी आहे इथं. सध्या
चला. तर आता आमच्यावर नाही सिद्ध्या पण आले बघा, आमच्या गावापाशीच राहते, हे ढोणेवडेच आहे आणि असं एकदम पंचकृषी पेज आहे याचं पण. काय लय वावर व्हिडिओ भारी करते. तू का आलास आज?
आज नांदणीत आलोय, तुम्ही पण आलायसा पुढं.
हां
मी ते सगळे इथलं कोल्हापूरकरांच्या बद्दल काय वाटेल ते सांगाल ते की आम्ही हत्तीचं संगोपन करत नाही व्यवस्थित, असं तसं नावं ठेवाल ते.
होय.
मग तेच बघायला आलो इथं. पहिल्यापासून आम्ही किती त्या माधुरीबद्दल निगा राखतात छान, ते बघायसाठी आम्ही इथं आलतो.
हां
मग ते आज बघायला इथं व्हिडिओ करून तुम्हाला दाखवतोय सगळं, ते पण बघून घ्या तुम्ही. उगाच नावं ठेवत बसायचं नाही बघितल्याशिवाय काय ते.
हां, मला पण मर्दा, मी पण इंस्टाग्रामवर व्हिडिओ टाकलोय काय माधुरीचं चांगलं, आणि मलाच मेसेज करल्यात की रे ते वनतारामध्येच नीट होतं.
हां हां. हे काय बरोबर, इथं आल्यावर कसलं वातावरण आहे शान्या, मस्त वाटलं थोडी इथं आल्यावर मला.
होय, आणि 17 एकर जमीन आहे म्हणून सांग की पब्लिकला मर्दा.
अरे मग काय चेष्टा आहे 17 एकर बघितलो मी काल न्यूजला ते.
आम्ही 17 एकर शिल्लक ठेवले हत्तीसाठी खास चरायला.
हत्तीसाठी खास,
आणि तलाव बिलाव काय नसते आमच्याकडं.
आणि फक्त एका हत्तीनीसाठी ते, फक्त माधुरीसाठी.
हां, ते ना आमच्याकडे तलाव बिलाव काय नाही, डायरेक्ट नदी आहे.
नदी आहे डायरेक्ट.
नदी पण दाखवणार आहेस तुम्हाला.
हो.
चला पहिला आता हत्ती कुठं होतं का नाही ते दाखवतो तुम्हाला, तिथनं पुढं मग सगळं दाखवूया.
चला.
तर भावांनो, आता का नाही आपण माधुरी हत्तीची जी जागा होती तिथं आलोय, ते पण दाखवतो तुम्हाला. आणि इथं त्यांचं माहूत पण आम्हाला आता पुढं दिसायला, त्यांनाच पण आपण प्रश्न विचारूया. आणि ते माहूत त्या हत्तीने एवढं काळजी घेत होते की नाही, आपल्या लेकीप्रमाणे असं काळजी घेत होतो बघा. इथं माहूत आहेत, माधुरी हत्ती का नाही इथंच राहत होती बघा. आणि हे माहूत आहेत, तर त्यांना काय वाटतं हे आपण त्यांना विचारूया. तुम्हाला काय वाटतं आता ह्या विषयावर?
हत्ती गेल्यावर आम्हाला पण आमचं एक आई गेल्यासारखं आम्हाला वाटायला आहे.
हां
आणि हत्ती येतो म्हणून सांगितलं आहे, इकडे येऊपर्यंत आम्हाला तरी दुःख होणार आहे.
हत्ती इकडं आल्यावर आम्हाला हत्ती आले म्हणून आम्हाला जरा खुश होणार.
बरं वाटेल. हां, तर बघू शकताय त्यांनी किती नाराज आहेत, तुम्ही पण बघू शकताय.
हां.
त्यांच्या तोंडावरूनच कळतंय की त्यांनी म्हणजे असं एक आपले फॅमिली मेंबर गमावल्यासारखं त्यांना वाटत आहे आणि आपली आई गेल्यासारखं त्यांना असं म्हणजे एवढं दुःख व्हायला की तुम्ही पण जरा समजून. तर भावांनो, आता का नाही हत्तीचं रिकामं घर बघून का नाही आम्हाला लय वाईट वाटायलंय काय. आणि तुम्ही म्हणता सगळ्यांनी नुसतं चारा, नुसतं चारा नाही, आपण इथं फळं त्यांनी सगळं घालतो होतो. आता बघा की हत्तीला लास्ट टाइमला इथे केळी आणून ठेवलेला आहे, ते तसं आम्हाला पण लय वाईट वाटायलंय. आणि इथं घंटी तेन बघू शकताय तुम्ही. हे सगळं बघून आम्ही असं लय आमचे मनं दुखावल्यात. आमचा हत्ती लवकर परत येऊन दे असं आमची अपेक्षा आहे. आता तुम्ही माधुरी हत्तीनीचं तर घर बघितलाय काय, आता त्याच्याबरोबरच त्यांची काळजी घेणारं माऊतांचं घर कणी इथनं लय लांब काय नाही, त्यांनी पण इथंच राहतात, म्हणजे हत्तीच्या घरात राहिल्यासारखंच आहेत, त्यांनी इथंच राहतात. तर त्यांना पण आता एकदा भेट देऊया, त्यांचं घर पण दाखवूया. आणि इथनं मी चारा कुठं चरतो ते दाखवतो तुम्हाला. इथंच राहता सगळे तुम्ही?
हां, इकडे जातो हत्तीचं रूम इकडे बाजूलाच.
हां, म्हणजे जवळच राहता एकदम, हत्तीवर लक्ष ठेवायला.
हां, हत्तीचं.
हां, चांगलं काम केलं आतापर्यंत.
हां, हत्तीचं.
आणि काय नाही, लवकरच हत्ती परत येणार आहे. तुम्हाला कसं वाटतंय?
हत्ती आम्हाला लवकर आला तरी आम्हाला जरा खुश होत आहे आणि आमच्या आई आम्हाला आली म्हणून आम्ही समाधान.
येते का लवकरच येते का? हा, चला काळजी घ्या. जेवण झालं का नाही?
हां, जेवण झालं.
चला येऊ काय काका?
हां.
तुम्ही पण इथलंच आहे काय?
हो, इथलंच आहे, नांदणीचाच आहे मी पहिल्यापासून.
प्रॉपर नांदणी.
प्रॉपर नांदणी.
आम्ही का नाही जरा माधुरी हत्तीचं जरा सगळी माहिती घ्यायला तो इथं, म्हणजे सोशल मीडियावर का नाही कसं करल्यात लोक, इथं काळजी होत नाही तर असतं सांगाल तिने, मग त्यामुळे तर हत्ती कुठं चरत होती काय ते जरा पाहिजे होतं आम्हाला लोकेशन.
या की. आता इथं हत्तीचं 1 किलोमीटरवर नांदणी ह्या मठाचं 400 एकर क्षेत्र आहे. त्यामध्ये गावाच्या जवळ 1 किलोमीटरवर 18 एकर हत्तीला चरण्यासाठी गवताचं कुरण आहे आणि तो पाक असं नदीच्या कडेनं आहे.
हां
आणि जर चरून कटाळा आलं किंवा हे झालं तर नदीत ती आंघोळ करायला जायचे. तिथनं परत तिथं त्याला नदीतनं आंघोळ झाली त्याची हे झाली की आणि येऊन परत चरायचे. आणि पूर्ण गावात जाऊन सगळं प्रत्येक घरोघरी लहान मुलांच्या असून ते सगळ्यांच्याकडनं फळं, भाकरी, चपाती जे जे लोक आपल्या घरात असतील ते ते हत्तीला देत होते.
हां
बाजारात फिरत होते.
हां, म्हणजे आता लोक काय म्हणतात, ते भिक्षा म्हणतात, ते भिक्षा नाही, ते आपले आपल्या प्रेमाचे म्हणजे प्रेमामुळे ते फळं त्यांनी देत होते लोक.
भिक्षेने प्रेमानं एखाद्या जनावराला जसं आपण घरातल्या जनावर असून ते प्राण्यांना जसं जपतो तसं प्रत्येक घरातला माणूस हे आपलंच आहे म्हणून घरातली माणसानं जसं भाकरी आपण करतो तसं प्रत्येक घरात लोक भाकरी आज हत्ती येणार हत्तीसाठी भाकरी करून ठेवत होते.
हां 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 बरोबर. आणि लोक काय म्हणतात, ते भिक्षा म्हणतात लोक.
भिक्षा नाही, ते भिक्षा नाही. एखाद्या प्राण्याला जर घरातल्या माणसाला जर जेवाय घातलं तर त्याला भिक्षा म्हणतो का आपण?
हां नाही.
भिक्षा नाही म्हणत आपण.
होय
तर एखाद्या प्राण्यासाठी जसं माणसावर प्रेम करतो तसं प्राण्यावर बी आपण प्रेम करत असतो. आणि हत्ती तर असा प्राणी आहे की सगळ्यांना आशीर्वाद देतो तो प्राणी आहे.
होय, बरोबर आहे की. त्या हत्तीच्या घरात पण बघितलो, केळीचे अखंड फण म्हणजे केळीचं हेच आहे
पण नसेल लोक फळं देणार, हे देणार, का असेल नसेल ते घरातले लोक केळीचे देणार, सफरचंद देणार, असं सगळे फळं जे बाजारात असेल, भाजी असेल, पालक असेल, प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये काय असेल ते देत असणार.
जे
आणि इथं त्याच्या हत्तीचं असं सोय नाही की त्याला हत्तीला फिरायला सोय आहे, पोहण्यासाठी सगळं आहे. त्याने फक्त एवढं एवढं तळं दाखवलं असतील. आमच्या इथं पंचगंगा नदी, कृष्णा नदी एवढे मोठे आहे, ते हत्ती 5 किलोमीटर असं जरी फिरून येतो म्हटलं तरी बी कमी नाही.
होय. आणि हत्तीच्या पायाला सूज आली म्हटलं की नाही, ते त्यांनी 48 तास कंटिन्यू ट्रॅव्हलिंग केलं त्या हत्तीला घेऊन, बरोबर आहे की नाही?
बरोबर, ते चुकीचंच आहे हो.
त्यामुळं हा चुकीचं आहे ते.
हत्ती जर अनफिट न असते तर त्यांनी घेऊन गेलं कसं?
हा तेच म्हणालोय,
आणि सरकारी दवाखान्याचा रिपोर्ट आहे, 8 डॉक्टरांचा रिपोर्ट आहे, हत्ती फिट आहे म्हणूनच दिल्यात ना.
बरोबर आहे की? होय.
आणि रात्री प्रवास करत नसताना हत्तीने रात्री प्रवास कसं केलं? कायद्यात रात्री प्राणी प्रवास, ज्यावेळी आम्ही एखाद्या हत्ती ह्या गावातनं त्या गावात जात असताना प्रवासाला किंवा पूजेला त्यांनी परमिशन देणार नाही रात्रीचं नाही म्हणून. आणि आता याने रातोरात परमिशन घेऊन गेले, 48 तास गेले कसं?
हा बरोबर आहे. आता रात्री का नाही प्रवास केला हत्तीला घेऊन, बरोबर, आम्हाला पंचकल्याण पूजेला त्यांनी रात्री प्रवास करू देत नव्हतं, बरोबर आहे का नाही?
नव्हते नाही ते आम्हाला कायदा वेगळा आणि सरकार नाही त्यांना कायदा वेगळा.
हा आणि मग हे सरकार आणि अंबानीला कसं हत्ती नेऊ देईल ते आम्हाला प्रश्न विचारायचा, ते तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला पण रिप्लाय द्या. काका जावा आता हळू
हत्तीची जागा आहे ती सगळी बघून जावा तुम्ही. आणि पूर्ण क्षेत्र हत्ती कसं स्विमिंग करतो तर तिथं कसं जायला वाट आहे ही सगळं तिथं चरण्याची जागा ही तुम्ही सगळेजण जाऊन बघून या.
बघून जातो की,
आणि हे लोकांनी सत्य काय आहे ते एकदा कळू दे.
बरोबर चालते, हळू जावा.
ओके, आभारी आहे.
तर भावानो आणि बहिणीनो इथं बघू शकता सगळं माधुरी हत्ती की नाही इथं चरत होती बघा. आणि 17-18 एकर शेती म्हणजे हे काय चेष्टा नव्ह, हे वनताराला पण जमणार नाही. आणि आम्ही असं तलावात ते असं काय आंघोळ घालत नव्हतो, त्याला डायरेक्ट नदीत सोडत होतो. त्यामुळं तुमच्या पेजवरचं जरा काय तर पोस्ट आहेत बघा, ते आमचं साखळीनं डांबून ठेवत होतं, हे करत होतं, ते कोण कोण टाकलं असेल ते जरा डिलीट करा, लाजा वाटत होते तुम्हाला. आणि नांदणीकरांनी पण नावं काय ठेवू नका, त्यांच्यासारखं काळजी घ्यायला वनताराला नव्ह पेटाला कोणाला जमणार नाही, अंबानीला पण जमणार नाही. आणि हत्ती कसं चरत होती ते पण तुम्हाला मी क्लिप आहेत पहिलाच्या ते दाखवतो. आणि व्हिडिओ जास्त मोठं करायचं नको, कारण 17-18 एकर फिरून दाखवणं ही एका दिवसाची गोष्ट नाही. त्यामुळे तुम्ही पण आमच्या भावना समजून घ्या. आणि पुढचं का नाही हत्तीचं क्लिप बघून या पहिलाचं, आणि तुमचं पण मत कमेंटमध्ये काय आहे ते मला सगळं सांगा.
हे तेच ठिकाण आहे जिथं महादेवी असायची आणि आत्ता ती नाहीये. हे पाहून मनात काय भावना आहे?
नाही, आमच्या अक्कल नांदणी गावकऱ्यांना असं वाटतंय की एक आमच्या घरातला जवळचा व्यक्ती गेल्यासारखा अख्खा पूर्ण नांदणी गावाला वाटत आहे सध्याला. लहानापासून वृद्धांच्यापर्यंत सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येत आहेत. आज आमचे माहूत जवळजवळ 8 दिवस झाले ते जेवलेले नाहीत. त्यांनी 8 दिवस झाले ते नुसतं माधुरीच्या विचारातच बसलेले आहेत. आणि हे जो आजचा पराक्रम जो चालू आहे हे फक्त राजकीय दबावतंत्र टाकून त्या महादेवीला त्याच्यामध्ये विकण्यात अडकवून त्याला घेऊन जाण्याचा प्रयत्न झालेला आहे.
हां.
ते जे त्यांनी जे ठोस पुरावे पेटाने दिलेले आहेत ते पुरावे जे आहेत ते सगळे पूर्ण सगळे चुकीचे आहेत.
हां. हां.
ते चुकीचे पुरावे वापरून त्यांनी त्या महादेवी हत्तीवर त्यांनी कायदेशीर बाबू लादून त्याला घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यासाठी आमच्या अखंड गावातून आज आम्ही माधुरीसाठी रस्त्यावर बी उतरलेलो आहोत. येणाऱ्या काळात कुणासंगटी बी दोन हात करायला लागलं तर आम्ही करायला तयार आहे.
हां.
खरं आम्ही माधुरीला आणल्याशिवाय नांदणीकर गप्प बसणार नाही.
नक्की. संपूर्ण फक्त कोल्हापूर जिल्ह्यातून किंवा नांदणीतून नाही, राज्यभरातून समर्थन तुम्हाला मिळतंय. समोर ज्याच्याशी लढतायत ते अंबानी आहे.
नाही, आम्हाला अंबानीशी काय देणं घेणं नाही. आम्हाला अंबानीशी काय देणं घेणं, आमचा लढा आहे तो पेटावाल्याशी आहे. पेटावाल्याने त्या अंबानीचं नाव पुढं करून त्यांना घेऊन गेलेलं आहे.
हां.
आणि आमच्या नांदणीकरांसाठी किंवा कोल्हापूरवासियासाठी अंबानी असो किंवा डोनाल्ड ट्रम्प असो, आम्हाला त्याची काही देणं घेणं नाही.
हां.
नांदणीकर ज्यावेळी एकत्र येतील त्यावेळी त्याचा दणका कोल्हापूर जिल्ह्याचा त्यांना दाखवून दिलेला आहे.
हां. हां.
नांदणीकर ज्यावेळी एकत्र आल्यात कोल्हापूर जिल्ह्यात त्या सीओना, वनताराच्या सीओना आज 2 वेळा आमच्या कोल्हापूरमध्ये येण्यास भाग पाडलेला आहो आम्ही नांदणीकर. आणि आज जो यो विरोध होत आहे तो नांदणीपुरता किंवा कोल्हापूरपुरता किंवा महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही, हे ऑल ओव्हर वर्ल्ड, कारण इंग्लंडमधून अमेरिकेतून त्याला सतत त्याला ट्रोल होत आहे.
हां.
आणि येणाऱ्या काळात आम्ही आत्ता जिओ बायकॉट केलेला आहे, रिलायन्स पंप बायकॉट केलेला आहे.
हां.
येणाऱ्या काळात त्यांचं शेअर मार्केट असू देल, रिलायन्सची जे जे काही वस्तू आमच्या जीवनावश्यक वस्तूमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे त्या सगळ्या वस्तूला आम्ही बायकॉट करण्याचा प्रयत्न करायला लागलो आहे.
हां. हां.
आज आमचा नांदणी गावचा एवढा मोठा सर्वधर्मीयांचा जत्रा एवढी मोठी असते, येणाऱ्या 10 तारखेला आमची जत्रा आहे, त्यासाठी आम्ही नांदणी गावकऱ्यांनी 10 तारखेची जत्रा कॅन्सल केलेली आहे माधुरीसाठी.
हां. अच्छा.
यासाठी ग्रामपंचायत ठराव झालेला आहे आणि अख्ख्या गावकऱ्यांनी मिळून नांदणीची आम्ही येणारी जत्रा पूर्ण कॅन्सल करण्यात आलेली आहे.
नक्की. म्हणजे ही कोल्हापूरची जी भूमी आहे ना, ती छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची भूमी आहे. या भूमीने कायम न्याय केलेला आहे, संघर्ष केलेला आहे, लढा दिलेला आहे. त्यामुळं ही सुट्टी देणार नाहीत जोपर्यंत आपला संघर्ष सुरू आहे. काय वाटतं बरं तुम्हाला?
आमची कोल्हापूरची जी जनता आहे की नाही, ह्या कोल्हापूरला की नाही विचारांचा वारसदार आहे.
हं.
आणि विचारांचा वारस असल्यामुळं की नाही आमचा हत्ती हा ज्याने घेऊन गेलाय की नाही वनताराने, त्यांना आमचं एकच सांगणं आहे की आमचा हत्ती तुम्ही जसं घेऊन गेला तसं परत द्यायला पाहिजे तुम्ही.
हं. हां.
आणि हा देश काय त्या अंबानीचे काय अडाणीच्या जीवावर चालत नाही. हा देश भारतीय राज्यघटने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाच्या जीवावर चालणारा देश आहे. आणि जर तुम्ही आमच्या उद्या सांगशील की बाबा आमच्या पोरांचं तुमच्याकडे पालनपोषण होत नाही, तुम्ही आमच्या वनताराला आणून सोडा, आम्ही त्यांचं पालनपोषण करू शकतो, म्हणजे आम्ही काय एवढं कुचुम झाले आमची माणसं नाही, आम्ही मोठं सक्षम आहोत.
अगदी बरोबर.
त्यामुळं आमचा तुम्ही जसं हत्ती म्हणजे तुम्ही सुप्रीम कोर्टाला जाऊन आमचं ह्या हत्ती गावामध्ये त्या हत्तीसाठी पालनपोषण होत नाही, त्याचं निगा होत नाही आहे, तुम्ही जसं चुकीचं माहिती देऊन आमची हत्ती जसं नेलाय तसं तुम्ही हत्ती कसं नेलाय तसं त्या सुप्रीम कोर्टाला तुम्ही सांगून परत आमचा हत्ती आणून द्यायचं काम तुम्ही करायला पाहिजे.